Rajura Vidhansabha निवडणुकीत आता रंग भरला आहे. या मतदारसंघात उभे असलेले उमेदवार भूषण फुसे यांनी आज वेगळ्या स्टाईलने प्रचार यंत्रणा राबवली. एक मोठा ट्रक आणि त्यात उभे राहून डान्स करत त्यांनी लोकांना हात फिरवला. या ठिकाणी फुसेंच्या या कारनाम्याची मस्त चर्चा रंगली. राजुरा मतदारसंघात यंदा कमालीची रंगतदार अवस्था आहे. अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आपलाच विजय व्हावा यासाठी अनेक उमेदवार प्रयत्नांची शर्थ करत आहेत. काँग्रेसचे सुभाष धोटे, शेतकरी संघटनेचे वामनराव चटप, भाजपचे देवराव भोंगळे, गोंडवाना वंचितचे गजानन झुमनाके, मनसेचे सचिन भोयर यासह अनेक उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भूषण फुसे हे देखील या निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत. आज त्यांनी गोंडपिपरीमध्ये मस्तच माहोल केला. एक मोठा ट्रक, त्यामध्ये आजूबाजूला बाउन्सर आणि उभे राहत डान्स करत त्यांनी नागरिकांना मतांसाठी आवाहन केलं. याची जोरदार चर्चा संपूर्ण नगरात होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण आणि अभिवादन करून त्यांनी या प्रचार रॅलीला सुरुवात केली.